जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया पंचवीस मार्च सोमवार आजचे कांदा बाजार भाव. सोलापूर, पुणे, मुंबई येथील काय बाजार भाव निघाले सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बाजार समिती सोलापूर, दिनांक पंचवीस मार्च सोमवार. एकूण कांदा आवक ऐंशी गाडी. उन्हाळी कांदा कमीत कमी दर भेटला आहे हजार, सर्वसाधारण एक हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सातशे. बाजार समिती पुणे, दिनांक पंचवीस मार्च सोमवार. एकूण कांदा आवक तेरा हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे पाचशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दोन हजार दोनशे. बाजार समिती मुंबई, दिनांक पंचवीस मार्च सोमवार. एकूण कांदा आवक तेरा हजार सातशे चार क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे एक हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा.